तर जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज आपण सराटी आंतरवाली या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आणि मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, रात्री जो वाद ज्या रस्त्यामुळे झाला त्या वादामुळे आता पोलीस प्रशासनानं मित्रांनो पर्यायी रस्ता सराटी आंतरवालीला जाणाऱ्या मराठा बांधवांसाठी करून दिलेला आहे. आता माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता, ही जी गाडी जी जात आहे मित्रांनो, तर ही आपलं जे मोठी सभा झाली 14 तारखेची, सराटी आंतरवालीची जी जागतिक विक्रम स्थापित करणारी सभा होती, तर मला तरी खात्री आहे तुम्ही नक्कीच या सभेला आलेला असाल. तर आपल्याला सभेच्याच रस्त्याने समोर जायचं आहे आणि समोरून त्या ठिकाणी पोलीस बांधव त्या ठिकाणी नियुक्त आहे. त्या ठिकाणी पोलीस आपल्याला सांगतायत किंवा स्थानिक जे आपले समन्वयक आहेत तर ते रस्ता आपल्याला दाखवून देत आहेत. आता हे बघा, हा धुळे सोलापूर हवे आहे. तर या धुळे सोलापूर हवेवरती मित्रांनो इकडून छत्रपती संभाजीनगरहून येणारा हा रस्ता आहे. आणि तुम्ही जर छत्रपती संभाजीनगरहून जर का आले तर तुम्हाला सरळ तुम्ही समोर एकतर डिवायडरहून लक्ष राहू द्या फक्त, वडीगोद्रीच्या पुलाच्या अलीकडून इकडून आपल्याला विरोध दिशेने यायचं आहे. आता ही फोर व्हीलर आलेली आहे बघा, ही गाडी जी आहे तर ही छत्रपती संभाजीनगरहून आलेली आहे. तर डिवायडरच्या इकडून ती उलट दिशेने येऊन ती गाडी पुढं सराटीच्या दिशेने गेलेली आहे. आता इकडून तुम्ही जर का बघत असाल, आपण जर का बीड धाराशिव या ठिकाणाहून जर का येत असाल इकडच्या साईडला, तर तुम्ही सरळ वडीगोद्रीचा जो पूल आहे त्या पुलापाशी न थांबता पूल पास करून त्या ठिकाणी समोरून आपल्याला यायचं आहे. आणि सभेच्या या ठिकाणाहून आपल्याला जरांगे पाटलाच्या आंदोलनाला या ठिकाणी भेट देता येईल. समोरून सुद्धा एक पर्यायी रस्ता आहे, परंतु मित्रांनो समोरून सुद्धा एक पर्यायी रस्ता आहे, परंतु त्या रस्त्याचं काम चालू आहे. जर तुम्ही आज जर का या ठिकाणी आले तर तुम्हाला हाच एकमेव रस्ता या ठिकाणी बघायला मिळतो. आता ही बघा, ही जी गाडी आहे तर ही थेट आता गाडी सभेच्या ठिकाणी गेलेली आहे, उपोषणाच्या ठिकाणी या ठिकाणी गेलेली आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या मराठा बांधवांची गैरसोय होणार नाही आणि आपल्या मराठा बांधवांना जास्तीत जास्त म्हणजे संख्येने येता येईल इकडं आणि त्यांचा गोंधळ उडणार नाही. त्यांचा गोंधळ न उडण्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. आपल्याकडे जितके ग्रुप आहे त्या ग्रुपला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर मित्रांनो, हा एक रस्ता आहे आणि या रस्त्याने आता सध्या आपल्याला जरांगे पाटलाच्या उपोषणाला भेट देण्यासाठी जाता येतं. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, हा जो रस्ता येतोय हा बीडकडून येतोय. तो जो पूल आहे त्या पुलापाशीच ते ओबीसीचं आंदोलन सुरू असल्यामुळं पोलीस बांधवांनी तो रस्ता बंद केलेला आहे. या ठिकाणी हे बघा, बघू शकता पोलिसांच्या गाड्या पुढे आहेत, त्याच्यामुळे तिकडून आपल्याला जाता येत नसल्यामुळे तुम्ही जर का बीड करून येत असाल तर सरळ समोर यायचं तुम्ही आणि समोर आल्याच्या नंतर या ठिकाणाहून आपल्या सभेला या ठिकाणी जाता येत होतं, तर तुम्ही त्या इकडून जाऊ शकता. जर आपण छत्रपती संभाजीनगरहून जर येत असाल तर या रस्त्याच्या या उलट दिशेने तुम्हाला रॉंग साईडनं थोडं समोर येऊन या ठिकाणाहून तुम्हाला जाता येईल.